सुट्ट्यात का बघू?
Phoenix Market City Mall. Dolly पक्षी अगं दूर. हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. हा कालचा vlog आहे जो मी कंटिन्यू इथे करत आहे. डॉलला आम्ही घेऊन चाललेलो आहोत. तर मंडळी, डॉलूच्या शाळेच्या इथून जाताना आम्हाला की नाही एक रिक्षा भेटली आणि तीच पुढं बोलले की तो vanazला जाणार होता माणूस, बोलला तुम्हाला बसायचं आहे का? मग बसलो आम्ही. आणि असं तर त्या पुढच्या एका समोरच्या सीटवर चार चार लोकं बसवतात. आता म्हटलं बसची कुठं वाट बघत बसावं म्हणून त्याच रिक्षामध्ये बसून आम्ही पुढं vanazला चाललेलो आहोत. vanaz तिथून फार लांब आहे, 1 ते 1.5 तास लागतो तिथून जायला आणि ट्रॅफिक असेल तर आपल्याला अजून जास्त वेळ लागतो. आणि आता आम्ही चाललेलो पुण्यात, खूप दिवसांनी संध्याकाळच्या वेळी आहोत आणि की नाही फार छान वातावरण आहे बरं का पुण्याचं. आणि डॉलूच्या एका शाळेचं इकडचं तर भारीच वातावरण आहे. आणि इकडं पूर्ण हा असा आपला ग्रामीण एरिया असल्यामुळे की नाही इकडं सगळी झाडी आहे भरपूर. आणि तर हा इथे दिसतोय तो मुळशी तलाव आहे, सगळं शूटिंग करता आलं नाही तसं. आणि पुढे की नाही जाऊन आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलो. इतका वेळ त्या ट्रॅफिकमध्ये लागला ना की आम्हाला की नाही पोहोचता पोहोचता मग संध्याकाळच होणार होती. आणि मुख्य म्हणजे की नाही आम्हाला त्या मॉलला जायचं होतं, फोनिक्स मॉलला जायचं होतं. तर इथून आधी आम्हाला पुण्याला जायचं आहे आणि मग आम्हाला तिथून फोनिक्स मॉलला जायचं आहे. बापरे, कसं बसं ते ट्रॅफिक सुटलं आणि पुढं जाऊन वनाच्या इथं पण ट्रॅफिक लागलं. मग त्या रिक्षावाल्याने की नाही आम्हाला मध्येच उतरवलं आणि मग थोडंसं आम्हाला असं अंतर चालत जायचं होतं. मग तिथं उतरलो, कारण की मग ट्रॅफिकमध्ये अडकलो असतो ना, मग तिथंच खूप उशीर लागला असता. तो बोलला की थोडंसं पुढं आहे, तुम्ही इथं उतरा आणि मग पुढं चालत जा. आणि मग आम्ही उतरलो आणि पुढं चालत चाललो आहोत. संध्याकाळ झाली आम्हाला असं पोहोचेस्तोवर फक्त vanazला इथून आणि स्टेशनला जायचं आहे. महाराजांचा किती छान फोटो आहे बघा. तर आम्हाला तिकडे मागच उतरवलं, तर जायचं आहे आम्हाला पुढे जरा चालत. ट्रॅफिक जाम झालं इकडं.
हे बघ जागा आहे. तर विमाननगरला जो मॉल आहे ना तिथं जायचं होतं आम्हाला. आधी माहीत नव्हतं, तर ह्याच ट्रेनमध्ये आम्ही बसून डायरेक्ट ramvadi ला गेलो असतो, पण आधी आम्हाला माहिती नव्हतं, त्याच्यामुळे की नाही आम्ही स्टेशनला गेलो. आम्हाला वाटलं तिथून जवळ असेल स्टेशनपासून, तर स्टेशनपासून लांब होतं ते, ramvadi पासून जवळ होतं.
थोडंच सांगितलंय.
ते हल्दीरामचं हॉटेल आहे. डॉली म्हणते हल्दीरामच्या हॉटेलमध्ये जायचं. कधी जायचं?
छोले भटुरे खाऊन.
छोले भटुरे खाशील ग, पण मग मॉलला कधी पोचायचं ते सांग जरा मला. चल. मग आम्ही सिक्युरिटीने सांगितलं म्हणून आम्ही आलो ramvadi ला. पण रिक्षावाले इतके उल्लू बनवतात ना इथं. आलो आहे आम्ही ramvadi ला आणि पहिल्यांदाच आलो आहे आम्ही ramvadi ला. आणि इथं जायचं आहे आम्हाला मॉलला, फिनिक्स मॉलला. लय वैताग आलाय आता, कंटाळा आलाय, पण लेकरांसाठी म्हणून की नाही यायचंय. ramvadi पासून की नाही फिनिक्स मॉल अगदीच 5च मिनिटाच्या अंतरावरती आहे. <laughs> आपण चालत जरी गेलो ना तरी पोचू, एवढ्या लवकर तिथून जवळ आहे. आम्हाला माहिती नव्हतं आधी. आणि डॉलूची काय काय खरेदी करायची आहे त्याच्यामुळे यावं लागलं आम्हाला. Phoenix market city mall. चल डॉली तिथं पुढे जाऊ बरा, फिनिक्स जवळ फोटो घे. डॉली पक्षी अगं उड उड जा काले कौवा असं म्हण की डॉली. उड जा काले कौवा उड जा. अरे ते उड की असं जरा. हा, आलो बाई एकदाच. चला काय घ्यायचं ते घेऊ दे डॉली आमची. मॉलमध्ये आलोय, किती वर्षांनी आलो ग डॉलू? पुढे कल्याणच्या मॉलमध्ये गेलतो आपण एकदा तेवढं.
शेंडे मी बनवलं.
ट्रक आहे हा ट्रक. चला मॅक आहे, जॅक अँड जोन्स आहे. मंडळी तुम्हाला सांगते, खरंच खूप वर्षांनी मी मॉलला आलेली आहे. आणि की नाही मुंबईमध्ये आम्ही जेव्हा कुलाब्याला होतो ना तेव्हा एकदा आम्ही गेलो होतो मॉलला. त्याच्यानंतर बऱ्याच वर्षांनी एकदा कल्याणला गेलो होतो. त्याच्यानंतर मी आत्ता आले. किती मोठा मॉल आहे.
हा माझा दुसरा मॉल आहे. याच्या आधी मी फक्त एकदाच गेली आहे.
काय मॉलमध्ये जायचं असते प्रश्न मुलकाचं माग असतंय.
रिचवाला आतमधला.
चला की आता इथेच कुठं थांबलाय?
चला की
वरती चला, वरती काय बघू.
आधी मग shopping करूया.
ती भूक लागली, चला काहीतरी घेऊ. हो वॉच अँड सोडा. हा ते घ्यायचंय काय बघू.
काहीतरी खाऊन घेऊया काय?
चल ग, चल. येडच ये तर. झाली झालं सगळं. जुने जुने कलर असतात ग.
जुने दिसतात, चांगले दिसतात ते.
नाही, ते कलर बघून मला कसतरीच होते. चल,
असे छान कलर आहेत.
त्यांनी सांगितले स्टाईल अप मध्ये बघा, म्हणून आम्ही खालून वरती आलोय.
वो अच्छा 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 दिसतंय.
आ छान कुठले स्टाईल अप सफारी. खायचं कुठं आहे पण? खायचं कुठं दिसलंच नाही मला. इथं पण आहे बघ. चल कोपऱ्यात सगळे. मला तर एक सुद्धा इकडचे कपडे पटत नाहीत. हे सगळे असले होल होल असलेलं. काय काय स्टाईल आहे बघा. सगळे इंग्लिश कलर असतात नुसते. 399ची शर्ट बघा. घ्या तुम्हाला पाहिजे राव एक. काय हो?
इकडे आहेच घरात.
हा येलो <laughs> दुसरं घ्या. हा घ्या ना, हा तुम्हाला कलर आवडतोय. असला आहे काय तुमच्याकडं? सापडलं व्हाईटवाला घेत ना. काय घेईल नाही काय नाही.
बरं झालं.
काय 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 आहे रे बाबा. हे इकडं बघ ग, इकडं बघ ना.
रिक्षानं आलो असं तर ट्रॅफिक मध्ये उगाच थांबलो असतो. काय माल बरा आहे.
पोरांना काय आवडेल आणि काय नाही, तर त्यांच्या पसंतीचं पण त्यांना घेतलं पाहिजे. त्यांना जे मनालीची ट्रिपसाठी shopping करायची होती आणि तिला काय तिच्या मैत्रिणीनं घेतलेला तसलाच ड्रेस घ्यायचा होता, त्यामुळे इथं आलेलो आम्ही. आली गेले बाय आमची कॉफी घ्यायला.
अरे ते चार्जिंग नाही, बंद पडणार ते.
बाळा ह्याच्यात न कर. बाबा कॅश देतात काय?
चार्जर द्या तिकडे, चार्जरला लाव.
कॅश देतात की बाबा? कॅश घे बाबांच्याकडे.
पिन कुठं आहे तू?
200.
सुट्ट्या असतील ना, एवढं मोठं माल आहे. ते नाही आहेत बहुतेक.
पंजाब ग्रिल, पंजाब ग्रिल म्हणून आहे तिथं चाललोय. काय सगळी गर्दी आहे इथं, फुल आहे.
एकच असेल.
काय माहिती, फुल तरी आहे. पंजाब ग्रिलचं काय मेनू दाखवत बी नाही यांनी.
तिकडे गेल्याचं वाटायला लागलं.
होय मला बी, <laughs> अहो मला बी, <laughs> म्हणून म्हणलं चला रायला खाऊया कधीतरी. मोहेमध्ये किती भारी भारी आहेत बघा. लय गर्दी आहे तिथे, वेटिंग आहे म्हणून आता आम्ही चाललोय. लय भूक लागली आम्हाला. हल्दीरामच्या इथं आलोय आम्ही. आणि
खावा तुम्ही, मी कुठं खाऊ?
इतका भारी मॉल आहे ना हा, बघून एकदम असं <laughs> माणसाला चक्कर येईल एवढा मोठा मॉल आहे, संपता संपणार नाही. आणि आम्ही शेवटी हल्दीरामच्या इथं बाबा जागा शोधली आणि आलेलो आहोत आता जेवायला. 2 थाळ्या घेतलेल्या आहेत आम्ही.
एवढं जाळून देणार हे बघ.
अजून एक थाळी मागवली आम्ही, ही वेगळी आहे ना गं डलो, आणि ही वेगळी आहे. हल्दीरामचं जेवण छान असते बरं का, पण ते जरासं असं गोडसर टाईप असते. आणि डॉलू इकडं आता ड्रेस घेऊन तो ते बघायला गेलेले आहे चेक करायला, तिला येतोय की नाही कसा.
मध्ये आमची डॉली आले, चेंज करायला गेले आणि मी तर थकून गेले बाबा, चेहरा बघा माझा.
त्यामुळे मी इकडं आशरमध्ये शूटिंग करायला लागले. आणि जेवण जेवल्यानंतर जरा बरं वाटलं, जरा फ्रेश वाटलं. मग नंतर बघू जरा दाखव इकडं. मग हे शर्ट त्याच्यामध्ये काय घालायचं आतमध्ये?
ब्लॅक कलरचा टी शर्ट, खाली ब्लू कलरचं जीन्स.
मग झालं तुझं एवढंच खरेदी?
नाही.
मग लिप बाम आहे 99 रुपीज आहे ना. बघू कुठला घेतलास?
कॉफी.
आता काय घ्यायचं? परफ्यूम.
वास बघ तुझा जरा, टेस्ट चांगली आहे त्यामध्ये.
अशा प्रकारे आमची खरेदी झालेली आहे आणि आम्ही मस्त जेवलो पण, बरं पण वाटलं जेवल्यानंतर आणि फोटो काढले असे आम्ही जाताना. अंधारात फोटो काही चांगले येत नव्हते. आणि आता आम्ही जाणार आहोत विश्रामगृह घोरपडीला, सैनिक विश्रामगृह आहे, इथून जवळ आहे. जे पण आर्मी नेव्ही एअरफोर्समध्ये आहे त्या लोकांना इथं राहता येतं.
सैनिक विश्रामगृहामध्ये आलेलो आहोत आम्ही. इथे वेट करतोय, लेट झालाय तरी पण वेट करालोय. कोणी नाही आहे इथे, आम्ही खूप लेट आलोय.
12 वाजता.
आणि असा घोर अवतार, घोर अवतार बघू शकता माझा, केस बिस सगळं लय थकलेले.
मेरे को चेंज करने का है, चेंज कर.
हा, आणि ही आमची डॉलू, डॉलीचा पण अवतार बघा.
मेरे को चेंज करना है कपड़े, ऐसे गिचमिड गिचमिड है.
मग कपडे आणलेच की तू, आम्ही काहीच आणलेलं नाही.
वो तुम लोग की चुकी है.
<laughs>